Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. तारदाळमधील कुस्त्या रद्दमुळे नागरिकातून तीव्र नाराजी. तारदाळ खोतवाडीचे ग्रामदैवत शिरकाई देवी यात्रा व हजरत गैबीचो पीर उर्सानिमित्त यात्रा उरूस कमिटीने करमणूक कार्यक्रमास जंगी कुस्त्यांचे मैदान आयोजित केले होते. मात्र गुरुवारी कुस्तींचे मैदानच न झाल्याने कुस्ती शौकीनातून नाराजी व्यक्त होत होती. तर कुस्ती हंगामाची परंपरा खंडित झाल्याने ग्रामस्थातून संताप व्यक्त होत होता. तारदाळ यात्रा निमित्ताने पूर्वीपासून जंगी कुस्त्यांचे मैदान भरवले जात होते. मात्र काही वर्षे या कुस्ती मैदानाला घरघर लागली होती. त्यामुळे कुस्ती मैदान भरवल्या गेल्या नव्हत्या. तारदाळमधील अनेक युवकांनी पुढाकार घेऊन खंड पडलेल्या कुस्त्यांचे मैदान पुन्हा मोठ्या प्रमाणात चालू केल्या. तसा युवकांकडूनही चांगला प्रतिसाद लाभत गेला. आजच्या सोशल मीडिया युगात युवकांना व्यायामाची व रांगड्या मातीची अनुभूती यावी, तसेच आरोग्य चांगले राहावे या हेतूने अनेक युवक या कुस्ती मैदानाकडे वळू लागले होते. कुस्ती मैदानाच्या आयोजनामुळे युवकांच्यामध्ये व्यायामाची ऊर्जा निर्माण होऊन अनेक मल्ल तयार होत होते. याकरिता या स्पर्धा भरवल्या जात होत्या. मात्र यावर्षी तारदाळमधील कुस्ती हंगामाची परंपरा खंडित का झाली हा प्रश्न उपस्थित होत आहे. यात्रा व उरूस कमिटीने गुरुवारी जंगी कुस्त्यांचे मैदान आयोजित केले होते. तशी जाहिरातही प्रसिद्ध केली होती. मात्र ऐनवेळी कुस्तीचे मैदान झाले नसल्याने स्पर्धा रद्द का करण्यात आल्या असा प्रश्न गावकरी व नागरिक करीत आहेत. तर कुस्त्यांचे मैदानच घ्यायचे नव्हते तर जाहिरात प्रसिद्ध का केली असा सवालही आता नागरिकातून विचारला जात आहे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.